गर्भगिरी पर्वतावरील रहस्यमय नाथकालीन सूर्यकुंड व गोटीबाली या ठिकाणी आज आपण भेट देणार आहोत. Satya expressचा हा आजचा विसावा भाग आहे. मच्छिंद्रनाथ महाराज यांच्या समाधीकडे जात असताना जंगलात सदरचे सूर्यकुंड आहे. जंगलातील नाथकालीन सूर्यकुंडाला आज आपण भेट देत आहोत. मढीतून मायंबाकडे जात असताना घनदाट जंगलात घाटामध्ये या ठिकाणी हे कुंड आहे. रस्त्यातच हे कुंड आपणास पाहावयास मिळते. गर्भगिरी हॉटेलपासून जवळच्या कच्च्या रस्त्याने या ठिकाणी जाता येते. अंदाजे तीस मिनिटे या ठिकाणी जाण्यासाठी लागतात. गर्भगिरी पर्वतावरील हे अत्यंत घनदाट जंगलामध्ये असलेले हे कुंड आहे. या ठिकाणी या कुंडामध्ये बारा महिने देखील पाणी असते असं स्थानिक लोक सांगतात. या कच्च्या रस्त्याने आपण आज जात आहोत. वरती समाधीस्थान आपणास पाहावयास मिळत आहे. हळूहळू आपण या सूर्यकुंडाकडे जात आहे. हा कच्चा रस्ता आहे. पुढे हा रस्ता छोटा होत जातो आणि मोठमोठे दगड धोंड्यातून आपणास पुढे जावे लागत असते. पुढे मोठ्या प्रमाणात घनदाट जंगलात दगड धोंड्यातून आपणास जावे लागते. पुढे गेल्यानंतर आपणास या ठिकाणी हे सूर्यकुंड आपणास पाहावयास मिळते. हे आहे हे सूर्यकुंड. यालाच गोसावी झिरा देखील म्हटलं जातं. या ठिकाणी नाथांनी आंघोळी केले आहे असं स्थानिक नागरिक सांगतात. या ठिकाणाहून आपण दहा मिनिटे पायी पुढे चालत गेल्यानंतर या शिवलिंग या ठिकाणी आपण पोहोचतो. या ठिकाणी गोटीबाले आणि शिवलिंग आहे. याच ठिकाणी नाथांनी शिवलिंगाची पूजा केली आहे असं स्थानिक लोक सांगतात. या ठिकाणी श्रावण महिन्याच्या तिसऱ्या रविवारी भाविक मोठ्या संख्येने येतात. गावकरी देखील या ठिकाणी पाऊस पडावा यासाठी प्रार्थना करतात व महाप्रसादाचे वाटप करतात. मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक येतात. या ठिकाणाहून पुढे आपण काही पुढे चालत गेल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटे पुढे चालत गेल्यानंतर पुढे आपणास हा कुंड मिळतो. या ठिकाणी देखील भाविक मोठ्या संख्येने या कुंडावर येत असतात. असे हे गर्भगिरी पर्वतावरील रहस्यमय नाथकालीन सूर्यकुंड आपणास पाहावयास मिळतात. अत्यंत निसर्गमय वातावरण आहे. या ठिकाणी येत असताना अन्य वन्य प्राणी देखील आहे, त्यामुळे सावधानतेने आपण या ठिकाणी यावे.